आणि उद्धवजी सहज काकांना संवाद करता करता एक गोष्ट सांगतायत, काका तुम्हाला माहिती आहे का काय, आपला कृष्ण निजधामाला निघून गेला. कृष्ण निजधामाला निघून गेल्याबरोबर विदुर काका रडायला लागले. महाराज देव निघून गेला, हो मला न भेटता गेला, हो तुम्हाला न, अहो गेला हो. अतिशय त्या ठिकाणी आक्रोश विदुर काका करायला लागले. देवाने माझी तर भेट घ्यायला पाहिजे होती ना. जसं काल कुंती मातेला दुःख झालं, कुंती मातेला देव निजधामाला गेला हे कळालं, कुंती मातेनं देह समर्पित करून टाकला. तसं काका फार आक्रोश करत होते, रडायला लागले. उद्धवजी हे तुम्ही खोटं बोलतायत. नाही काका, देव गेला, निजधामाला गेला म्हटल्यानंतर काकाला अतिशय दुःख. पण उद्धवजी म्हणतात, ऐका काका, तुमच्याकरता एक निरोप त्या ठिकाणी देवानं दिलाय. काय बोलला देव, बोला ना. म्हणजे ऐका, आम्ही शेवट ज्यावेळी भगवंत निजधामाला चालले, मी आणि मैत्रेय ऋषी होतो, आम्ही दोघच जण होतो, आणि त्यांनी तुमची आठवण काढली, माझ्या विदुराची आठवण. मग पहा ना महाराज, एक दासीपुत्र आहे, पण जगाच्या मालकानं निजधामाला जात असताना विदुर काकांची आठवण काढावी. का काढतोय महाराज? कारण भगवंताला दिलेलं प्रेम आहे महाराज, प्रेम आहे. देवानं मोठ्यांची नाही यादी काढली, पण देवानं आपल्या गरीब असलेल्या काकाची यादीतलं नाव काढलं. माझ्या काकाला माझ्यावर फार प्रेम करत आहेत काका, फार प्रेम करत आहे. आणि माझ्या काकांकरता काय करा, हे तत्वज्ञान माझ्या काकांना सांगा. तीन वेळा देव सांगत होते, माझ्या काकांना सांगा माझा एवढा निरोप आहे, माझ्या काकाला तत्वज्ञान सांगा, माझ्या काकांना विदुर काकांना तत्वज्ञान सांगा म्हणत होते. काकांनी ऐकलं आणि उद्धवजी सांगत होते, काका देव फार तुमच्यावर प्रेम करतो, देवानं शेवटी जाते वेळी तुमची आठवण काढली, किती प्रेम करत असेल काकांना. आता ते कोण त्या ठिकाणी तुम्हाला तत्वज्ञान देणारे असं म्हटलं. काकांनी विचारलं, कोण मला देणारे? म्हणले मैत्रेय ऋषी तुम्हाला त्या ठिकाणी हे तत्वज्ञान सांगणार आहे. कुठं भेटतील? हरिद्वार या ठिकाणी भेटतील. काका आता तीर्थयात्रा करत हरिद्वार या ठिकाणी आले. हरिद्वार ठिकाणी आल्यानंतर मैत्रेय ऋषींचा आश्रम विचारत आले. वेळ कमी, आपल्याकडं फार कथा आहेत महाराज, फार कथा आहे म्हणून धावत्या गतीत मला पुढे जायचंय. मला आता कचरे महाराजांना हे सगळं माहिती असेल, आता किती आज आठ स्कंद घ्यायचे अशक्य आहे, पण जायचंय धावत्या गतीत, झेलममध्ये बसायचंय आपल्याला, ज्याला कळेन कळू जा. हरिद्वारला आले महाराज आणि आश्रम विचारत विचारत आले. आणि आल्यानंतर मैत्रेय ऋषींचा आश्रम विचार, एकानं सांगितलं तो आश्रम आहे. आश्रमापाशी गेले, दारावरती पर्णकुटीवरती थाप मारले. मैत्रेय ऋषींना आश्रम उघडलं आणि उघडल्याबरोबर त्या ठिकाणी मैत्रेय ऋषींना प्रणाम केला.
मैत्री ऋषींना त्या ठिकाणी विचारलं, कोण आहात? मी विदुर आहे. मैत्री ऋषींना इतका आनंद झाला, इतका आनंद झाला, कडकडून मिठी मारली. विदुर काका, तुमच्याच करता मी त्या ठिकाणी आयुष्य शिल्लक ठेवले, नाही तर मला तत्वज्ञान प्राप्त झालं होतं. मला वाटत होतं निजधामाला निघून जावं, यहलोकाची यात्रा संपवावी, पण देवानं दिलेला निरोप होता. आणि एवढंच नाही, माझ्या डोळ्यानं तुम्हाला पाहायचं होतं, म्हणून डोळ्यात त्राण घेऊन मी आजपर्यंत त्या ठिकाणी तुमची वाट पाहत होतो. विदुर काकांना पाहिलं, फार आनंद झाला महाराज. मैत्री ऋषींना फार आनंद झाला, आनंद झाला. आणि आता त्या ठिकाणी विदुर काकांनी मैत्री ऋषींना विचारावं, मला आता तत्वज्ञान सांगा. आणि मग अफाट तत्वज्ञान सांगितलं. मग आता हे सगळं त्या ठिकाणी तत्वज्ञान आपण काल जे सगळं तत्वज्ञान त्या ठिकाणी भगवंतानं जेवढं सांगितलं ते तत्वज्ञान विदुर काकांना सांगितलं. आणि आता काकांपर्यंत त्या ठिकाणी सगळ्या कथा कथा पुढे येत असताना काकांनी सहज त्या ठिकाणी विचारलं, तुम्ही हे सगळं सांगतायत पण मला आता काय करा, सृष्टी कशी निर्माण झाली एवढं सांगा. हाच प्रश्न एकदा विदुर काकांनी मैत्र्यांना विचारला होता आणि तोच त्या ठिकाणी शुक महाराज परीक्षितेला सांगताय. हे तीन ठिकाणी संवाद आहेत, एक मैत्री आणि विदुरांचा आहे, एक प्र एक राजा परीक्षिते आणि त्या ठिकाणी शुक महाराजांचा आहे, आणि एक नारद आणि त्या ठिकाणी ब्रह्मदेवाचा आहे. तीन संवाद आहे. ज्याला संवाद कळाले कथा कळाली महाराज, तीन संवाद आहे. आणि मग हाच प्रश्न त्या ठिकाणी घेऊन पुढे आता आपली कथा जाते. मग कसं झालं, मग आता ते काल आपण कशी त्या ठिकाणी सृष्टी निर्माण झाली तुम्ही काल श्रवण केलेलं असेल, पण थोडंसं आता ब्रह्मदेवानं त्या ठिकाणी सृष्टी निर्माण करण्याचं ठरवलं आणि नारायणाकडून आता ब्रह्मदेवाला सांगितलं तुम्ही सृष्टी निर्माण करा. आणि आता ब्रह्मदेव सृष्टी निर्माण करायला चालू झाले. ब्रह्मदेवाने अगोदर काय केलं, मानसपुत्र त्या ठिकाणी तयार केले. सनक, सनंदन, सनातन, सनत कुमार किंवा सुजात असे त्या ठिकाणी चार सनकाधिक संत त्या ठिकाणी प्रगट निर्माण केले. निर्माण केल्याबरोबर त्यांना सांगितलं आता तुम्ही सृजन करा. पण यांनी सांगितलं आम्ही सृजन करणार नाही. का बरं? आम्ही देवाच्या प्राप्तीकरता आलेलो आहोत, आम्ही भगवत प्राप्ती करणार आहोत, आम्ही देवाचं भजन करणार आहोत, आम्ही काय प्रपंचाच्या नादी लागणार नाही. का बरं? कारण हा देह कशा करता दिलाय? देवे दिला देह भजना गोमटा, भजना करता दिलाय. आम्ही आता दुसरं याच्यात काही करणार नाही, फक्त भजन करणार आहोत. असं म्हटल्याबरोबर त्या ठिकाणी आता ऐका, असं म्हटल्याबरोबर ब्रह्मदेवाला रागच आला आणि ब्रह्मदेवाने त्या सनकाधिक संतांना शापच दिला, तुम्ही काय राहताल, तुम्ही आशेत आशेच राहताल. म्हणून ते बालक पाचच वर्षाचे राहिले. शाप दिला महाराज, सनकादिकांनी शाप दिला. आता शाप दिल्यानंतर यांना वाटलं बरं झालं गड्या, आपण लहान राहिलो. जर त्या ठिकाणी पहा बरं, वय वाढलं, काम क्रोध वासना अंतकरणामध्ये शिल्लक राहतात.
आणि म्हणून वय वाढल्यानंतर ह्या येतील आणि म्हणून आता ह्या येणार नाही. आपण बरे बाल, आपण त्या ठिकाणी भगवंताचं भजन करत राहू, पाच वर्षाचे राहू. म्हणून ते हसायला लागले. बरं, हसायला लागले, एखादा रागवलेला असेल, पुढचा हसत असेल तर त्याला अजून राग येतो. तुम्ही ऐकताय ना सगळे? हा, डोळे झाकून ऐका, मला फार आनंद आहे. फक्त कान उघडे ठेवा. हा, मला काही नाही, कान उघडे, बाकी काय. तुम्ही मला वाटते फार फार अंतकरणापासून ऐकतात, मला फार आनंद वाटतोय. अशी श्रोते महाराज मिळणं फार कठीण राहतं, फार कठीण राहतं. नाही तर आम्हाला गेल्याबरोबर सांगितलं जातं, महाराज ते अभंग ज्ञान बाजूला ठेवा, तुम्हाला आता पुढचं माहिती असेल, आणि सगळा मंडप आडवा करा. मी आडवाच बांधायचा ना भाऊ, या बांधायचं तरी कशाला? पहा बरं, कीर्तनाला किंवा कथेला मर्यादा आहे. मला वाटतं मर्यादा घालून दिलेली या मर्यादेमध्ये झालं पाहिजे. आणि श्रोत्यांना सांगितल्यापेक्षा ते श्रोते फार तज्ज्ञ आहेत महाराज, फार सुंदर श्रोते आहेत. फार मी शब्द टाकल्याबरोबर आपण त्या ठिकाणी अतिशय मन लावून ऐकताय. म्हणून माझं अंतकरणपूर्वक नम्र प्रार्थना आहे, तुम्ही डोळे झाकले काही हरकत नाही, पण कान उघडे जर असेल तर काय महाराज त्या ठिकाणी स्वभाव ज्ञाते मी म्हणेल आणि माझं चालू ठेवेल. फार सुंदर आहात, ऐका. आणि मग आता त्या ठिकाणी ब्रह्मदेवाला आता पुढच्याला राग आला, राग यायचं ते हसायला लागले. ब्रह्मदेवाला राग आला. ब्रह्मदेवाला राग आल्याबरोबर ब्रह्मदेवानं काय केलं, रागानं डोळे वटारले. डोळे वटारल्याबरोबर काय झालं, त्यांच्या भुरकुटीतून एक प्रगट झालं. म्हणजे ते रागाच्या भरात ते राग डोळे ताणल्या गेले आणि एक भुरकुटीतून एक रुद्र भगवान त्या ठिकाणी प्रगट झाले. रुद्र भगवंत प्रगट झाले. रुद्र म्हणजे तो शिवाचा अवतारच आहे महाराज. रुद्र प्रगट झाले म्हणजे आता त्या ठिकाणी रुद्र प्रगट झाले. मग त्या महादेवांच्या त्या ठिकाणी काय झाले, महादेवाने काय केलं, महादेवाने अजून दहा मुलं तयार केले. मरीची, अंगिरस, त्या ठिकाणी पुलह, क्रतु, वशिष्ठ, नारद, हे सगळी त्या ठिकाणी दहा मुलं तयार झाले. आणि ब्रह्मदेवाच्या दोन अंगापासून म्हणजे एका अंगापासून मनु आणि दुसऱ्या अंगापासून शतरूपा तयार झाली. मनु आणि शतरूपा त्यांच्या जिभेपासून सरस्वती त्या ठिकाणी प्रगट झाली. जिभेपासून सरस्वती आहे, ती सरस्वती पाहिली ब्रह्मदेवच पागल झाला. जाऊ द्या, तर न विषय घेतलेला बरा राहील, ती तिच्याच मागं पळायला लागला. म्हणून एका अंगापासून मनु आणि दुसऱ्या अंगापासून शतरूपा तयार झाली. आपण सगळी सगळी लेकरं मनु आणि शतरूपेचे आहेत. आपण मनु आणि शतरूपेचे आहे. आणि मग आता त्या ठिकाणी क्षीरसागरामध्ये त्या ठिकाणी ही सृष्टी निर्माण होणार आहे. मनु आणि शतरूपेने विचारलं, ही सृष्टी कुठं करायची? म्हणले ही पृथ्वीवरती करायची. मग पृथ्वी कुठे? क्षीरसागरात आहे. तिला वरती कोण काढेल? आणि मग त्या ठिकाणी काय केलं, ब्रह्मदेवानं नाक ताणलं. नाकातून एक त्या ठिकाणी भगवंताचा अवतार वराह त्या ठिकाणी प्रगट झाला. वराह भगवान की वराह प्रगट झाले.
जय.
आणि वराह इतकं अकराळ विकराळ रूप त्या ठिकाणी घेतलं. आणि मग आता त्या ठिकाणी राजा परीक्षित विचारतोय महाराज, किंवा आता त्या ठिकाणी विदुर काका विचारतायत, मैत्रेयजी म्हणले ऐका ना, म्हटले हा पृथ्वी पाताळामध्ये कोणी नेली होती, क्षीरसागरामध्ये कोणी नेली होते? आणि मग आता त्यांनी सांगितलं या हिरण्याक्षानं नेली होती. ही हिरण्याक्ष कोण आहेत? म्हणले हे त्या ठिकाणी भगवंताचे कोण आहेत? त्या ठिकाणी भगवंताचे त्या ठिकाणी भक्तच होते. जय विजय त्यांचं नाव आहे. सनकादिकांनी त्यांना शाप दिला. शाप दिल्यानंतर त्या ठिकाणी सांगितलं की तुम्ही त्या ठिकाणी काय होताल, तुम्ही तुम्ही राक्षस. त्यांना सांगितलं तुम्ही त्या ठिकाणी भगवंताची कोणती भक्ती करायची म्हणून त्यांना विचारलं, तुम्ही त्या ठिकाणी राक्षस होताल असं सांगितलं. राक्षस म्हटल्यानंतर या जय विजयानं उपशाप मागितला. म्हणजे तुम्हाला कोणती भक्ती करायची, विरोधी तीन तीन याच्यामध्येच तुम्ही त्या ठिकाणी भगवत प्राप्तीला प्राप्त होताल. आणि म्हणून त्या ठिकाणी सनकादिकांचा शाप मिळाल्याबरोबर त्यांना तीन त्या ठिकाणी काय झालं, तीन राक्षस रूपाने त्यांना प्रगट व्हावं लागलं. हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यप हे जय विजय आहेत, रावण आणि कुंभकर्ण हे जय विजय आहेत, आणि शिशुपाल आणि दंतवक्र हे जय विजय आहेत. भगवंताला या तिघांकरता चार अवतार धारण करावे लागले. भगवंत या तिघांकरता चार अवताराने आले. हिरण्यकश्यप करता वराह घेतला, हिरण्यकश्यप करता नृसिंह घेतला, रावण आणि कुंभकर्णाकरता राम घेतला त्रेतायुगामध्ये, शिशुपाल आणि दंतवक्र करता श्रीकृष्ण घेतला. आणि म्हणून आता ही सत्ययुगातील कथा आहे. वराह प्रगट झाले आणि आता वराह प्रगट झाल्यानंतर आता काय झालं, वराह भगवंताने काय केलं, घनघोर युद्ध असं त्या ठिकाणी हिरण्यकश्यप हिरण्य अक्ष बरोबर केलं. आणि हिरण्य अक्ष त्या ठिकाणी हिरण्य अक्षाला आता लगेच मारून टाकू, वेळ कमी आपल्याकडे. हिरण्याक्ष मारला, लगेच पृथ्वी त्या ठिकाणी वरती आणले. वरती आणल्यानंतर आता मनु आणि शतरूपा त्या ठिकाणी आता काय करायला लागले, त्या ठिकाणी आता सृजन करायला लागले. मनु आणि शतरूपेपासून तीन मुली आणि दोन मुलं झाले. तीन मुली आकुती, प्रसूती आणि देवहूती झाल्या आणि दोन मुलं प्रियव्रत आणि उत्तानपाद अशी दोन मुलं झाले. आणि आता ऐका, ब्रह्मदेवाच्या सावलीपासून आहे ना कर्दम प्रगट झाले. कर्दमाची कथा येते. कर्दम प्रगट झाले. कर्दमानं दहा हजार वर्ष तपश्चर्या केली आणि कठोर तपश्चर्या केली. हाडं त्या ठिकाणी काष्टवत अशा स्वरूपाने झालं, शरीरही काष्टवत झालं. भगवान परमात्मा प्रसन्न झाले आणि भगवान परमात्मा प्रसन्न झाल्याबरोबर सांगितलं, कर्दमा माग, तुला काय मागायचंय? स्तवन करू लागले. आणि आता भगवंताने सांगितलं काय ना, मला तुझ्या स्वरूपाला प्राप्त करून घे. पण सांगितलं नाही, तुला सृजन करावं लागेल. सृजन करावं लागेल म्हटल्यानंतर तू विवाह कर. नको देवा, नाही नाही करावं लागेल. अनेक त्या ठिकाणी, पण देवा मी करेल, पण एक अट आहे, तुला माझ्या घरी त्या ठिकाणी जन्माला यावं लागेल. आट टाकले, अतिशय सुंदर तेजपुंज शरीर तयार करून दिलं. आणि मग याच त्या ठिकाणी मनु आणि शतरूपीची एक देवहूती त्या ठिकाणी मुलगी आहे. या देवहूती बरोबर या कर्दमाचा त्या ठिकाणी विवाह झाला. विवाह झाल्यानंतर भगवंत आता भगवत रूपाने त्या ठिकाणी प्रगट होणार आहे. पुढे त्या ठिकाणी झाल्याबरोबर आता या कर्दमानं आपल्या पत्नीला विचारलं, तुला काय पाहिजे? तिनं सांगितलं, मला काय चांगलं घर पाहिजे, गाडी पाहिजे, अजून काय घर पाहिजे, चांगली साडी पाहिजे, गोल गोल साडी, सगळं हे बाकी काय लागतं पत्नीला? दुसरं काय लागत नाही, धन धान्य सगळं काय मला वाटतंय सगळं अलंकार, बाकी काय लागत नाही. एक सुभाषितकार सांगतायत, पत्नी केव्हा प्रसन्न होते, तिला धन दिलं की ती प्रसन्न होते महाराज. सगळं भावेन देवम कलयाम नरेंद्रम धनेन कांता कपटेन शत्रू सत्येम मित्रम कृपया शपोत्रम ज्ञानेन मोक्ष वशमान यंती. त्याच्यामध्ये मी बाकी नाही सांगणार, पण धनेन कांता. पत्नी केव्हा प्रसन्न होते म्हटले, ज्यावेळेस एखादा नोकरीवाला असतो आणि त्याची महिन्याचा पगार तो आपल्या पत्नीच्या हातात देतो तेव्हा पत्नी प्रसन्न होते. म्हणले बरं आहे बुवा. म्हणजे कांद्याची पट्टी आली का मग काय करायचं, पहिली आपल्या बायकोच्या हातात देऊन टाकायची. झाली पत्नी प्रसन्न करण्याकरता काय लागतंय? मला वाटते धन दिलं का पत्नी प्रसन्न होते. आणि मग आता त्या ठिकाणी पत्नीला विचारलं, तुला काय हवंय? सांगितलं मला हेच पाहिजे, मला त्या ठिकाणी काय चांगली त्या ठिकाणी घर वगैरे असेल तर बाकी काय नाही. आणि मग आता हे सगळं सांगितलं बरोबर आता तिला दिव्य विमानामध्ये नेलं आणि दिव्य विमानामध्ये नेल्यानंतर त्याला त्यांना नऊ मुली झाल्या, नऊ मुली झाल्या, नऊ मुली झाल्या. आणि हे लगेच कर्दम म्हटले, आता मी काय झालं, मी आता वनामध्ये त्या ठिकाणी भगवत प्राप्ती करता जातो. म्हणजे वनामध्ये अहो या मुलींचं लग्न कोण करणार, हे तुमचं कर्तव्य आहे. मग लग्नामुळे मग मुलींच्या लग्नाकरता कर्दम ऋषी थांबले. मग त्यांनी नऊ मुलींचा विवाह केला. कला जी मुलगी होती तिचा मरीच ऋषी बरोबर विवाह केला. जी अनुसया होती त्यांचा अत्रिय ऋषींशी विवाह केला. जी श्रद्धा होती तिचा अंगिरा ऋषींची विवाह केला. ती हरवुषी होती ती पुलस्त ऋषींना दिली. जी गती होती ती पुलह ऋषींना दिली. जी क्रिया होती ती क्रतुला ऋषींना दिली. जी ख्याती होती ती भृगु ऋषींना दिली. जी अरुंधती ती वशिष्ठ ऋषींना दिली. जी शांती होती ती अथर्वण ऋषींना दिली. अशा नऊ मुलींचे विवाह झाले. आणि आता कर्दमांना वाटलं संन्यास घ्यावा आणि ते निघाले. परत पत्नीनं अडवलं, म्हणले असं काय, म्हणले मुलींचं लग्न झाले आणि तुम्ही लगेच संन्यासाला निघाले. म्हणले आता एक करा, काय, एक मुलगा होईपर्यंत थांबा. आता मुलगा होईपर्यंत थांबा म्हटल्यानंतर मग आता का त्या कर्दमांनाही वाटलं बरोबर आहे, देवानं सांगितलं तर मीच त्या ठिकाणी काय होणार आहे, प्रगट होणार आहे. अतिशय त्यांना वाटलं आता थांबलं पाहिजे. आणि थांबलं महाराजांनी, थांबल्याबरोबर त्यांना अतिशय सुंदर त्या ठिकाणी मुलगा झाला. तोच त्या ठिकाणी भगवंताचा अवतार, तो कपिल त्या ठिकाणी भगवान प्रगट झाला. कपिल भगवान की जय. कपिल भगवान त्या ठिकाणी प्रगट झाला. कपिल भगवंताचं प्रागट्य झालं आणि अतिशय त्या ठिकाणी भगवान सुंदर आहेत. कपिल भगवान अतिशय रूपवान आहे.
हे पाहिल्याबरोबर आता त्या कर्दमालाही माहिती होतं आणि देवहूतीला माहिती होतं का हा कोण आहे, हा आपला त्या ठिकाणी भगवान परमात्मा आहे. मुलगा जरी असेल पण देवाच्या रूपानं आपल्या घरी प्रगट झालेला आहे. अतिशय आनंद झालेला आहे. आणि मग आता त्या ठिकाणी थोडासा मुलगा मोठा झाला आणि मोठा झाल्यानंतर आता त्या कपिलानं काय केलं, आपल्या कपिल भगवंतापाशी आपले वडील कर्दम उभे राहिले आणि उभे राहिल्यानंतर त्या भगवंताला प्रार्थना करू लागले, कपिल भगवंता मला काय करा, माझा उद्धार करण्याकरता काही उपदेश करा. तुम्ही ऐकताय ना, कधी कधी या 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 ही कथाच अशी आहे महाराज, काही घटनात्मक कथा आहे पहा, काही गुणात्मक आहे, काही लीलात्मक आहे, पण ही घटनाच आहे. याच्यामध्ये मुलगा बापाला उपदेश करणार आहे. कधी कधी व्यवहारात लक्षात घ्या, बायकोचाही उपदेश कधी कधी चांगला ठरतो, कधी कधी मुलाचाही उपदेश बापाला चांगल्या करता ठरतो, चांगला ठरतो महाराज. एखादा बाप तंबाखू खात असेल, मुलानं सांगितलं बाबा खाऊ नका हो, हे चांगलं आहे, म्हणजे बापानं ऐकलं पाहिजे. ते म्हणतो, तू एवढा शहाणा झाला का, उन्हानं कोण पिकलं, म्हणजे त्याला शिकवायला जातो, तू माझ्या आधी शिकव पिकला का, तू माझ्या आधी जन्मला का, मुलाला बोलण्याकरता जातो. मला वाटते मुलगा जर उपदेश करत असेल आणि चांगला जर असेल तर तो ऐकला पाहिजे महाराज. इथे मुलगा कपिल मुलगा आहे आणि आपल्या बापाला उपदेश करतोय, हे कधी कधी गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे. आणि कर्दमही विचारतोय, सांग मला त्या ठिकाणी काय केलं पाहिजे आणि काय केलं पाहिजे म्हटल्याबरोबर आता त्या ठिकाणी उपदेश विचारला. विचारल्याबरोबर आता बापाला त्या ठिकाणी मुलगा सांगतोय, काम्यानाम कर्मणाम न्यासम संन्यासम कवयो विदुहो. तुम्ही काय करा, तुम्ही त्या ठिकाणी आता संन्यास घ्या, म्हणजे आता वानप्रस्थी जीवन जगा, तुम्ही आता त्या ठिकाणी भगवत प्राप्ती करता तीर्थयात्रा करा, ईश्वर प्राप्ती करता जगण्यासाठी संन्यासी व्हा आणि तुम्ही आता तीर्थयात्रा वनामध्ये जा, एकांतामध्ये भगवंताचं भजन करा, तुम्हाला भगवत प्राप्ती होईल. असा दिव्य उपदेश ऐकला आणि कर्दम त्या ठिकाणी आता काय झाला, वनामध्ये निघून निघालाच. तेवढ्यात पत्नीनं अडवलं. तुम्ही ऐकताय ना, पण थोडं जड चाललंय का नाही, मध्ये फुलारा नको, तसं नको, हे बरं चाललंय, हे तुम्ही ऐकणार आहेत म्हणून मी सांगतोय, नाही तर एवढ्या आम्ही कथा डीपमध्ये काही सांगत नाही. आम्ही आईन बाप सांगितलं की संपली कथा. <laughs> इथे आता महाराज जे आहेत म्हणून एक कथा एवढा स्पर्श करून जायचं आहे.